नमस्कार, मी jyotipatwardhanchannel. jyotipatwardhanchannelवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. कैरीचं मस्त सोपं चटपटीत असं तोंडी लावणं आज आपण करतोय. कैरीचा मेथांबा करायला सोपा आहे. केल्यानंतर पूर्ण गार झाल्यानंतर काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या हवाबंद अशा डब्यात भरून तुम्ही ठेवू शकता. हा बाहेर साधारण 8 दिवस टिकू शकतो आणि फ्रीजमध्ये ठेवलात तर साधारण 10 ते 15 दिवस टिकू शकतो कैरीचा मेथांबा. मेथीच्या स्वादाचा आंबट गोड तिखट असा मेथांबा करण्यासाठी मी इथं एक कैरी घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून पुसून सालं काढून त्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला याच्यापेक्षा थोड्याशा अशा मोठ्या फोडी ठेवायच्या असतील तरी तुम्ही ठेवू शकता. मी अशा या मध्यम अशा आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता एका कढईत मी 4 चमचे 4 टीस्पून तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलंय, त्यात पाव चमचा मोहरी घातली, थोडासा हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमचा मेथ्या घातल्यात. मेथ्या थोड्याशा परतून घेतल्या आणि थोडीशी हळद घातली. मेथांबा आहे त्यामुळं मेथ्या थोड्या जास्त घातल्यात. त्यात आता या फोडी घातलेल्या आहेत. वाटीने मोजल्या तर या फोडी साधारण अगदी गच्च भरून अशा 1 वाटी होत्या. आता या कैरीच्या फोडी थोड्याशा परतून घेतल्या आणि त्यात पाणी घातलं. साधारण पाव ते अर्धे वाटी पाणी इथं घातलं आणि आता झाकून याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचे. साधारण एक 4 ते 5 मिनिटं शिजवून घेतलं, थोडंसं परतून घेतलं. आता यातल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या छान अशा मऊ शिजायला हव्यात. अजून या शिजलेल्या नाही आहेत, त्यामुळं मी यात अजून एक पाव ते अर्धी वाटी पाणी ॲड केलं. त्यात पाव चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घातलं आणि हे एकदा व्यवस्थित मिक्स करून परत आपल्याला याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने 2-3 मिनिटं मी हे शिजवून घेतलं. परत एकदा चेक केलं, फोडी अजून शिजलेल्या नाही आहेत. तुम्ही बघू शकताय पटकन या तुटत नाही आहेत. थोडंसं पाणी ॲड करून परत झाकून ठेवून मी याला शिजवून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकताय या फोडी अशा छान शिजलेल्या आहेत, मऊ झालेल्या आहेत. यात आता मी आपल्या 1 वाटी आणि अगदी गच्च 1 वाटी भरून कैरीच्या फोडी होत्या, त्यामुळं मी अर्धी वाटी आणि थोडंसं वरती जास्त असा गूळ घातलेला आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार थोडाफार कमी जास्त करू शकता. यात आता मी अजून एक हा पदार्थ घालते, मेथकूट घालते मी यात. 1 ते 1.25 चमचा मेथकूट मी यात घातले. मेथकूट घालणं ऑप्शनल आहे.
पण मी यात मेथकूट घातलं आहे, खूप छान लागतं. आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याला असे थोडे थोडे असे बुडबुडे पण यायला लागलेत, उकळी येते. गुळाचा पाक करायचा नाही आहे, गूळ विरघळला आणि चांगली उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. आपला हा मेथांबा आता तयार आहे. मस्त चटकदार असा हा मेथांबा भात, भाकरी, पोळी, पुरी, पराठा कशाबरोबरही तुम्ही सर्व करू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.